कळंब शहरातील केम्ब्रिज इंग्लिश स्कूलमध्ये अध्यापनाची सुवर्णसंधी. विविध विषयांचे शिक्षक भरणे आहेत. दिलेल्या नंबरवर संपर्क साधावा आणि व्हॉट्सॲपवर आपले डॉक्युमेंट्स पाठवून द्यावे. नमस्कार, मी डी डी बनसोडे आणि आपण पाहत आहात Sakriynews. खरं तर क्षेत्र कुठलंही असलं तरी बदल हे काळाची गरज असते. बदल होतच असतात आणि त्या बदलानुसार आपणही त्या प्रवाहाबरोबर चाललं पाहिजे. विषय असा आहे, मागच्या काही दिवसांपासून म्हणजे ज्यावेळेस दहावीचा निकाल लागला त्यावेळेसपासून अकरावी प्रवेशासाठी विद्यार्थी आणि पालकांची धांदल उडालेली आहे. मात्र मागच्या वर्षीपर्यंत जी काही प्रवेश प्रक्रियेची पद्धत होती ती थोडीशी बदल झालेली आहे आणि शिक्षण मंडळाने आता ऑनलाईन पद्धतीने प्रवेश करायचं असं ठरवलेलं आहे. एकोणीस तारखेपासून एकोणीस मे पासून रजिस्ट्रेशन करायला सुरुवात करायची असं सांगितलं गेलं होतं. मात्र पोर्टलमध्ये काहीतरी तांत्रिक बिघाड झाल्यामुळे आता त्याची तारीख सव्वीस मे दिलेली आहे. आणि मग पूर्वी आपल्या पसंतीच्या कॉलेजवर जायचं, तिथं कागदपत्र जमा करायचे आणि ऑफलाईन पद्धतीने प्रवेश घ्यायचा आणि वर्गाला सुरुवात करायची. मात्र आता या वर्षीपासून केंद्रीय प्रवेश प्रक्रिया राबवण्यात येणार आहे. चार फेऱ्यांमध्ये ही प्रवेश प्रक्रिया राबवण्यात येणार आहे आणि याचे मग मेरिट लागणार, रिझर्वेशनप्रमाणे प्रवेश मिळणार. मात्र जी आपल्याला सवय लागलेली आहे ती मानसिकता बदलायला तयार नाही. आता कुठल्याही कॉलेजला आपण गेलोत आणि कागदपत्र दिले आणि प्रवेश घ्या असं आता त्या कॉलेजच्याही हातात राहिलेलं नाही. सव्वीस तारखेपासून ऑनलाईन अर्ज करायचे आहेत आणि ऑनलाईन अर्जामध्ये प्रेफरन्स अर्थात पसंती क्रमांक टाकायचे आहेत, दहा कॉलेजचे नाव टाकायचे आहेत. त्याच्यानंतर मग मेरिटनुसार रिझर्वेशननुसार पहिली यादी लागणार आणि त्याच्यामध्ये आपण जे पसंती क्रमांक टाकलेले आहेत त्या दहापैकी कुठंतरी आपला आपल्या गुणानुसार किंवा आपल्या रिझर्वेशननुसार आपल्याला ज्या काही सवलती आहेत त्याच्यानुसार आपला नंबर लागणार. मात्र मला याच अमुक अमुक कॉलेजला ॲडमिशन मिळायला पाहिजे हा अट्टहास आता सोडण्याची गरज आहे, कारण तो सोडावाच लागणार आहे. कारण त्याच कॉलेजला नंबर लागणं तुमच्या आमच्या कॉलेजच्या विद्यार्थ्याच्या किंवा पालकाच्या हातात राहिलेलं नाही. त्याच्यामुळं जी काही प्रक्रिया आहे, जे काही रूल्स अँड रेग्युलेशन आहेत त्याच्याप्रमाणे आपल्याला आता चालावं लागणार आहे. खरं तर ग्रामीण भागामध्ये विद्यार्थी ॲडमिशन घेतात, ग्रामीण भागातील कॉलेजेसला किंवा शहरी भागातील आपल्या मराठवाड्यामध्ये आपण जात होतो, रीतसर त्या ठिकाणी कागदपत्र देत होतो आणि ॲडमिशन घेत होतो. मात्र ग्रामीण भाग असो किंवा शहरी भाग असो, आता केंद्रीय प्रवेश पद्धती सुरू झालेली आहे आणि म्हणून केंद्रीय पद्धती जी काय आहे ती आपण समजून घेणं गरजेचं आहे आणि त्याच्यानुसार आपण आपल्या पाल्याचा किंवा आपला प्रवेश त्या ठिकाणी निश्चित करणं गरजेचं आहे. याच अमुक कॉलेजला नंबर लागावा ही जरी अपेक्षा असली तरी त्याच कॉलेजला आपला नंबर लागेल असं आता राहिलेलं नाही, कारण याच्यामध्ये ऑनलाईन पद्धत आहे. मॅनेजमेंट कोटा फक्त पाच टक्के आहे आणि इन हाऊस कोटा हा फक्त दहा टक्के आहे. मॅनेजमेंटला पाच विद्यार्थी भरता येणार, म्हणजे शंभरपैकी पाच विद्यार्थी भरता येणार. आणि इन हाऊस कोटा काय आहे हा, तर त्याच संस्थेच्या किंवा त्याच शाळेमध्ये विद्यार्थी जर दहावीपर्यंत शिकलेला असेल तर त्या विद्यार्थ्याला त्याच कॉलेजमध्ये ॲडमिशन घेण्यासाठी दहा टक्के कोटा आहे. मात्र या दहा टक्क्यामध्ये सुद्धा आता मेरिट लिस्ट लागणार आहे. त्याच्यामुळं कॉलेजेस आहेत, अभ्यासक्रम सारखाच आहे आणि मग आपला नंबर याच कॉलेजला लागावा, इथंच लागावा हा जो अट्टहास होता किंवा असं जे आपण करत होतो ते आता विसरण्याची गरज आहे. आणि ऑनलाईनमध्ये समजा विद्यार्थ्यांनी दहा पसंती क्रमांक दिले आणि विद्यार्थ्याचा ज्यांना गुण जास्त आहेत, ज्यांचे काही रिझर्वेशन सवलती आहेत, त्यांचा नंबर पहिल्याच पसंतीच्या कॉलेजला जर लागला तर तिथं त्याला ॲडमिशन घेणं बंधनकारक आहे. मात्र ज्या विद्यार्थ्यांचा जिथं नंबर लागावा अशी अपेक्षा होती तिथं जर नाही लागला तर ते मात्र वाट पाहू शकतात. अशा चार फेऱ्या होणार आहेत आणि चार फेऱ्यांमध्ये आपला नंबर कुठं लागतो, कारण तीन फेऱ्यामध्ये आपल्या लक्षात येऊन जातं की आपल्या पसंतीच्या कॉलेजला नंबर लागणार आहे किंवा नाही. आणि जर पसंतीच्या कॉलेजला किंवा आपल्याला पाहिजे त्या कॉलेजला जर नंबर नाही लागला तर चौथ्या फेरीमध्ये जे काही उर्वरित वाट पाहत बसलेले विद्यार्थी आहेत त्यांना पुन्हा जनरल सर्वसाधारण याच्यामधून त्या त्या कॉलेजला जिथं रिक्त जागा आहेत तिथे ॲडमिशन घ्यावं लागणार आहे. आणि वाट ही कधी पाहायची? जर एखाद्या कॉलेजचं नाव आपण टाकलं आणि त्या कॉलेजला आपला नंबर लागावा असं वाटलं आणि यदा कदाचित पहिल्याच फेरीमध्ये त्या कॉलेजच्या जेवढ्या सीट्स आहेत तेवढ्या जर भरल्या गेल्या तर पुन्हा त्या कॉलेजला नंबर लागेल अशी वाट पाहण्यात कुठल्याही प्रकारचा कसलाच अर्थ नाही. त्याच्यामुळं पर्याय आपल्याला निवडावे लागणार आहेत, कारण पहिल्या पसंती क्रमांकाचं जे कॉलेज टाकलेलं आहे त्याच्या सीट जर फुल झाल्या तर मात्र आपल्याला इतर कॉलेजेसचे पर्याय निवडणं हे गरजेचं आहे. मात्र प्रवेश प्रक्रिया आणि काय आहे नेमकं केंद्रीय पद्धत हे समजून घेणं गरजेचं आहे आणि त्याच्यामुळे शिक्षण मंडळाने एक नोटिफिकेशन काढलेलं आहे आणि ती नेमकी प्रवेश प्रक्रिया कशी होणार आहे याच्याबद्दल आपण आता सविस्तर माहिती घेऊयात. कोणत्या तारखेला काय करायचं आहे हे आपण पाहूयात. मात्र आता सरळ गेलात, कागद दिले आणि ॲडमिशन झालं हे आता डोक्यातून काढून टाका पालक आणि विद्यार्थ्यांनीही, आणि या ऑनलाईन प्रक्रियेचा एक भाग व्हा आणि त्याच्यानुसार आपलं कॉलेज जे आपल्याला मिळेल त्या ठिकाणी ॲडमिशन घेण्याचा प्रयत्न करा. चला तर मग आपण पाहूयात कोणत्या तारखेला काय प्रक्रिया राबवली जाणार आहे.
पहिल्या फेरीसाठी जी माहिती दिलेली आहे त्याच्याकडे आपण पाहूयात. दिनांक सव्वीस मे दोन हजार पंचवीस रोजी सकाळी अकरा ते तीन जून दोन हजार पंचवीस सायंकाळी सहा वाजेपर्यंत नेमकं काय करायचं आहे? प्रवेशासाठी विद्यार्थ्यांनी नोंदणी करायची आणि प्राधान्य क्रमांक द्यायचा आहे, प्रत्यक्ष ऑनलाईन अर्ज भरायचा आहे. या अर्जामध्ये विद्यार्थी किमान एक ते कमाल दहा उच्च माध्यमिक विद्यालयांचा समावेश करू शकतात. अर्जात दिलेल्या पसंती क्रमांकानुसार आरक्षण गुण याच्या आधारे प्रवेशासाठी उच्च माध्यमिक विद्यालयाचे वाटप केले जाईल. एकाच वेळी विद्यार्थी कोटा अंतर्गत प्रवेशासाठी देखील अर्ज करू शकेल. व्यवस्थापन कोटा, संस्थांतर्गत प्रवेश कोटा व अल्पसंख्याक कोटा यासाठी शून्य फेरी असेल. प्रत्येक फेरीपूर्वी विद्यार्थ्याने संमती देणे आवश्यक आहे आणि प्रवेश न मिळालेल्या विद्यार्थ्यांना पुढील फेरीत प्रवाह व पसंती क्रमांक अद्ययावत करण्याची सुविधा उपलब्ध आहे. त्यानंतर पाच जून रोजी तात्पुरती सर्वसाधारण यादी जाहीर करण्यात येईल. यामध्ये सहा जून ते सात जूनमध्ये काय करायचं आहे तर तात्पुरती सर्वसाधारण गुणवत्ता यादीबाबत विद्यार्थी त्यांच्या लॉग इनमधून हरकती नोंदवू शकतात. विभागीय कार्यालयाकडून हरकतीचे ऑनलाईनच निराकरण केले जाईल आणि विभागीय संचालक, उपसंचालक कार्यालयाकडून सदर हरकतीबाबत अंतिम निर्णय घेतला जाईल.
आठ जून रोजी अंतिम सर्वसाधारण गुणवत्ता यादी प्रसिद्ध होईल. शून्य फेरी व्यवस्थापन कोटा, संस्थांतर्गत कोटा, अल्पसंख्याक कोटा यासाठी शून्य फेरी अंतर्गत विद्यार्थी उच्च माध्यमिक शाळा निवड व वाटप केल्या जाईल. यानंतर नऊ जून दोन हजार पंचवीस ते अकरा जून व्यवस्थापन कोटा, संस्थांतर्गत कोटा, अल्पसंख्याक कोटा या अंतर्गत विद्यार्थ्यास मिळालेले उच्च माध्यमिक विद्यालय मान्य असेल तर प्रोसीड फॉर ॲडमिशनवर क्लिक करायचे. त्यानंतर विद्यार्थ्याने आवश्यक कागदपत्रे अपलोड करून व संबंधित उच्च माध्यमिक विद्यालयात जाऊन मूळ कागदपत्रांची पडताळणी करून विहित शैक्षणिक शुल्क भरून प्रवेश निश्चित करायचा आहे. त्यानंतर नऊ जून रोजी कॅप फेरी प्रवेश गुणवत्ता यादी आधारे विद्यार्थी व उच्च माध्यमिक शाळा निवड आणि वाटप प्रक्रिया होईल. त्यानंतर विद्यार्थी व उच्च माध्यमिक शाळा निवड वाटप प्रक्रियेचे विभागीय समितीद्वारे परीक्षण केले जाईल. त्यानंतर दहा जून रोजी कॅप फेरी प्रवेश जो आहे, प्रवेश फेरीसाठी उच्च माध्यमिक विद्यालय निहाय विद्यार्थी वाटप यादी जाहीर होईल आणि विद्यार्थ्यांच्या लॉग इनमध्ये उच्च माध्यमिक विद्यालय वाटप तपशील उपलब्ध होईल. तसेच उच्च माध्यमिक विद्यालयांना विद्यार्थ्यांचे वाटप यादी प्राप्त होईल. फेरीनिहाय कट ऑफ तपशिलाची प्रसिद्धी वेब पोर्टलवर प्रसिद्ध केली जाईल. त्यानंतर अकरा जून दोन हजार पंचवीस ते अठरा जून विद्यार्थ्यास मिळालेले उच्च माध्यमिक विद्यालय मान्य असेल तर प्रोसीड फॉर ॲडमिशनवर क्लिक करावे. विद्यार्थ्याने आवश्यक कागदपत्रे अपलोड करून व संबंधित उच्च माध्यमिक विद्यालयात जाऊन मूळ कागदपत्रांची पडताळणी करून विहित शैक्षणिक शुल्क भरून प्रवेश निश्चित करावा. विद्यार्थ्यास मिळालेल्या उच्च माध्यमिक विद्यालयात प्रवेश नको असल्यास पुढील फेरीसाठी संमती देऊन सहभागी होता येईल. प्रवेशाची निश्चिती, प्रवेशास नकार व प्रवेश रद्दची नोंद उच्च माध्यमिक शाळेच्या लॉग इनद्वारे केली जाईल. नवीन विद्यार्थ्यांसाठी पुढील फेरीतील समावेशासाठी नोंदणी व पसंती क्रमांक भरणे हे विद्यार्थ्यांनी संमती दिल्याच्या अटीवर सुरू राहील. यासाठी काही सूचनाही या ठिकाणी दिलेल्या आहेत. जर एखाद्या विद्यार्थ्याला वाटप झालेल्या उच्च माध्यमिक विद्यालयात प्रवेश घ्यायचा असेल तर विद्यार्थी लॉग इनमधून प्रोसीड फॉर ॲडमिशनवर क्लिक करावे, आवश्यक कागदपत्रे अपलोड करावी आणि त्यानंतर वाटप झालेल्या उच्च माध्यमिक विद्यालयात जाऊन विहित पद्धतीने प्रवेश प्रक्रिया पूर्ण करावी. जर एखाद्या विद्यार्थ्याला वाटप झालेल्या उच्च माध्यमिक विद्यालयात प्रवेश घ्यायचा नसेल तर तो पुढील फेरीची वाट पाहू शकतो, परंतु.
ज्या विद्यार्थ्यांना त्यांच्या पहिल्या पसंतीचे उच्च माध्यमिक विद्यालय प्राप्त झाले आहे त्यांनी संबंधित विद्यालयात प्रवेश घेणे बंधनकारक आहे. अशा विद्यार्थ्यांनी जर प्रवेश घेतला नाही किंवा त्यांचा प्रवेश नाकारण्यात आला तर अशा विद्यार्थ्यांना पुढील नियमित फेरी राऊंड दोन ते चारसाठी अपात्र ठरवले जाईल आणि त्यांना फक्त सर्वांसाठी खुली फेरी ओपन फॉर ऑल राऊंडसाठीच विचारात घेतले जाईल. जर एखाद्या विद्यार्थ्याला आपला प्रवेश निश्चित झालेला आहे आणि तो रद्द करायचा असेल तर त्याने संबंधित उच्च माध्यमिक विद्यालयाकडे विनंती करावी व प्रवेश रद्द करून घ्यावा. अशा विद्यार्थ्यांना देखील त्यानंतरच्या नियमित फेरीसाठी अपात्र ठरवले जाईल व ते पुढील फेरीनंतरच प्रवेश प्रक्रियेसाठी विचारात घेतले जाईल. आणि जर एखाद्या विद्यार्थ्याला आपला निश्चित झालेला प्रवेश रद्द करायचा असेल तर त्याने संबंधित उच्च माध्यमिक विद्यालयाकडे विनंती करावी व प्रवेश रद्द करून घ्यावा. अशा विद्यार्थ्यांना देखील त्यानंतरच्या नियमित फेरीसाठी अपात्र ठरवले जाईल व ते पुढील फेरीनंतरच प्रवेश प्रक्रियेसाठी विचारात घेतले जातील. आणि वीस जून ही तारीख लक्षात ठेवा, फेरी क्रमांक दोनसाठी रिक्त जागांची यादी जाहीर करण्यात येईल कोटा जागांसह. या सर्व बाबींचा विचार करून आणि हे सर्व डोक्यात घेऊन आपल्या पाल्याचा आणि विद्यार्थ्यांनीही आपला प्रवेश निश्चित करायचा आहे आणि त्याच कॉलेजला नंबर नाही लागला म्हणून इतरत्र ॲडमिशन घेण्याची संधी डावलायची नाही. दिलेली माहिती आवडली असेल तर Sakriynews ला सबस्क्राईब करायला, लाईक करायला आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.